कुठल्या कुठे नेऊन बसवते मी एक सामान्य कलाकार आहे सर्वसामान्य घरातला माणूस आहे मी आणि बऱ्याच जणांना माझ्या या आश्चर्य वाटलं असेल बऱ्याच जणांना आनंद झाला असेल बऱ्याच जणांना मनात शंका असेल मी एकच सांगतो की मी परिवर्तनाच्या चळवळीत होतो आहे कायम राहणार आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार मी मांडत राहिलो संविधान वाचवण्यासाठी काही माझं मत मांडत राहिलो आणि आता अचानक ही राजकीय भूमिका का घेतली बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल पण आज आजच्या घडीला अत्यंत विपरीत परिस्थितीत वातावरण गडूळ झालेलं असताना संविधान धोक्यात आलेलं असताना एकमेव राजकारणातला एकमेव माणूस असा एकमेव नेता असा की जो हो लढतोय याच्यानंतर आणि महाराष्ट्रात जर कुणाला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी जर प्रयत्न करायचं असेल तर उद्धवजी ठाकरेंच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं असं मला मनोमत पटलेलं आहे मी याच्यावर प्रचंड विचार केलेला आहे या निर्णय काय सहजाशि घेतलेला नाही प्रबोधनकार ठाकरेशी आपलं एक वैचारिक नातं आहे ती वैचारिक नाळ रक्ताची नाळ तर आहे वैचारिक नाळ ही यांच्याकडे आहे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार अगदी कणाकणाने या माणसाच्या मनामिंजून रक्तात आहेत प्रबोधनकार ठाकरेंचं एक वाक्य आहे जे कायम आजच्या घडीला प्रत्येकाने ते आठवलं पाहिजे की धर्मसत्ता आणि राजसत्ता जर एक झाल्या तर या प्रजेचे हाल कुत्रही खाणार नाही तर हे इतकं खरं आहे आणि जे आपण आता बघतोय पुढच्या काळात हे होऊ पाहतय तर अशा वेळी एक कलाकार म्हणून संवेदनशील कलाकार म्हणून आणि या भारत देशाचा नागरिक म्हणून सजग नागरिक म्हणून मी सुद्धा गप्प बसू शकत नाही मलाही वाटतं मी तुकोबा रायांचा आदर्श घेतलाय बुडता हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून तर मला असं वाटतं की मी आता यात सक्रिय याच्यात उतरलं पाहिजे आणि आपण मनाने निर्मळ असलो आणि आपण प्रामाणिक असलो तर कसलाही अडथळा येणार नाही असं मला आत्ता तरी वाटतंय मी मनापासून शिवसेना जी जी काही माझ्यावर जबाबदारी टाकेल आणि ती मी मनापासून पार पाडेल आणि मी झटेल की या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला चांगले दिवस बघायला मिळावेत स्वातंत्र्य समता बंधुता आणि न्याय न्यायावरचा तो विश्वास उडत चालला आहे तो परत यावा स्वातंत्र्य मिळावं समता यावी यासाठीच आपण झटतोय आपण सगळं दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी झटत नाही माझा दुसरा कुठलाही उद्देश नाही राजकीय प्रवेश घेण्यामागचा एवढं मी सांगतो बाकीचं सगळं बोलायला नंतर खूप दिवस आहेत बोलत राहील धन्यवाद जय महाराष्ट्र